नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या Uttam sheti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. बघा, सध्या हरभऱ्याचा पिरियड चालू आहे आणि हरभरा जो की डॉलर असो, विराट असो किंवा विजयचे जो की छोटा असो, तर बघा जी आपल्याला हरभऱ्याची काळजी घेताना 1, 2, 3 अशा 3-4 स्टेप आपल्याला अत्यंत महत्त्वपूर्ण लक्षात ठेवायचे आहे. सध्या धुईचं प्रमाण चालू आहे, तर धुईमुळे काय होत आहे, थोडेसे फूल जे आहे फूल गळ होत आहे किंवा फूल बसत आहे, तर आपल्याला त्यासाठी अत्यंत अर्जंट फवारणी करायची आहे. आणि फवारणी केल्यानंतर तरी आपला रिझल्ट आला का नाही आला हे आपल्याला चेक करायचं आहे परत. तर तुम्ही एखाद्या कृषी सेवा केंद्रावर जाऊन जे की धुईमुळे फूलगळ होते असे सांगण्यासाठी तिथं जायचं आहे, जेणेकरून आपले फूल गळणार नाही असं औषध आणायचं आहे. जसे की आपण बूम फ्लावर टॉनिक असे जे काही आपण औषध आहे ते आपण आणून याच्यावर फवारणी करू शकतो, जेणेकरून की आपण टॉनिकचं औषध फवारल्यामुळं काय होईल की फुलामध्ये जी क्षमता असते, रोगप्रतिकारशक्ती ती वाढत असते आणि फूल गळणं हे थांबत असते. तर बघा, आणि जी काही फळात रूपांतर होत आहे, ज्या शेतकऱ्यांच्या हरभऱ्याचं जे काही फळात रूपांतर होत आहे, तर त्याच्यावर जी काही घाटाळी पडते, तर घाटाळीसाठी सुद्धा आपल्याला औषधाची फवारणी करायची आहे. जे की आपल्याला घाटाळीमध्ये कसं आहे, तिला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला कोराझन किंवा एमॅमॅक्टिन किंवा क्लोरोपायरिफॉस या प्रकारचे तुम्ही औषध फवारणी करू शकता. आणि ही औषध फवारणी केल्यानंतर लगेचच आपल्याला रिझल्ट आला की नाही आला ते परत चेक करायचं आहे. आणि तिसरी गोष्ट बघा, ही अशी आहे तिसरी गोष्ट.